देव शोधा. हे बघा, देव एकदाच देवळात गेला, देव एकदाच देवळात गेला तर देव झाला, पण आपण हजार वेळा मंदिरात जाऊन देव होत नाही आणि हजार वेळा मंदिरात जाऊन आपल्याला माणसातला देव दिसत नाही. म्हणून शरण गेलं पाहिजे. शरण माणसांना जात जात, पण देवाला सुद्धा शरण गेलं पाहिजे. जो मज होय अनन्य शरण, त्याचे निवारी मी जन्म मरण, या लागी शरणागता शरण्य मी चेकू. देवाला शरण गेल्यानंतर तो देव पावतो आणि जन्म मरणाचं दुःख नाहीसं करतो. म्हणून हे जगदंबा माता, तू अनाथची नाथ आहे, तू जग तू जगदंबा आहे आणि तू जन्म मरणाचं दुःख नाहीसं करणारी आहे. मी तुला शरण आलोय, मी तुला शरण आलोय. तू कशी आहे, तू अनादी आहे, तू निर्गुण आहे, तू निराकार आहे, पण भक्तासाठी सगुण साकार झालेली तू जगदंबा माता आहे. आणि तुझ्यासारखं या त्रिभुवनात दुसरं कोणी नाही. त्रिभुवन भुवनी पाहता तुझैसी नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही. चारी वेद, अथर्ववेद, ऋग्वेद, सामवेद, यजुर्वेद, चारी वेद थकले. वेद जाणो गेला पुढे मौनावला. वेदाने तिला जाणण्याचा प्रयत्न केला पण पुढे काय झाला, मौनावला. चारी वेदांनी प्रयत्न केला, सहा शास्त्रांनी प्रयत्न केला, अठरा पुराणांनी केला, पण ते तिला डायरेक्टली काय झाले, शरण आले. मग सहा शास्त्र, अठरा पुराण, चारी वेद त्या जगदंबा मातेला शरण येतात, तर तुम्हा आम्हाला सुद्धा काय करावं लागेल, तिला शरण यावं लागेल. आणि तिला शरण आल्याशिवाय जगामध्ये काहीच प्राप्त होऊ शकत नाही. मा जिजाऊ साहेब जगदंबेला शरण आल्या. हे शिवाई, हे शिवाई, तू जर माझी ओटी भरली ना, माझी ओंजळ भरली ना, तर माझ्या पोटी जो पुत्र जन्माला घालशील त्या पुत्राचं नाव मी तुझ्या नावावरून ठेवील. म्हणून नाव काय ठेवलं, शिवाई नावावरून काय नाव ठेवलं, छत्रपती शिवाजी महाराज की. अहो, शिवाजी महाराजांचं नाव घेतलं की गर्वानं छाती अशी फुगवून आली पाहिजे. परत एकदा छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, मा जिजाऊ साहेब की. आवाज कधी द्यायचा, कधी वाढवायचा हे लक्षात आलं पाहिजे. पती शिवाजी महाराजांचा जन्म शिवाई देवीच्या कृपेने झाला आणि ह्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आयुष्यामध्ये पहिलं प्रथम स्थान कुणाला दिलं असेल तर ते स्त्रीला दिलं, स्त्रीला दिलं. हे बघा, कल्याणच्या सुभेदाराची सून, कल्याणच्या सुभेदाराची सून छत्रपती शिवाजी महाराजांसमोर नजराना उभी म्हणून उभी केली. पण छत्रपती शिवाजी महाराज काय म्हणतात, चष्मेवाल्या काकू, छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात, अशीच असती आमची माता रूपवती, तर असेच दिसले असते छत्रपती. कल्याणच्या सुभेदाराची सून समोर उभी केली तर राजा म्हणतात, अशीच असती आमची माता रूपवती, तर असेच दिसले असते छत्रपती. अहो, दुश्मनाच्या स्त्रीला आई बहीण मानणारे आमचे कोण होते? राजे होते, राजे. हे बघा, ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झालं, निधन, ही बातमी औरंगजेबाला कळाली. त्यावेळी तो औरंगजेब कट्टर दुश्मन आहे, कट्टर. पण तो औरंगजेब म्हणतो, हे खुदा, हे खुदा, तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना, तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना, माँ बहनों की, माँ बहनों की इज्जत करने वाला सबसे बड़ा योद्धा तुम्हारे पास आ रहा है, तुम्हारे पास आ रहा है. आई बहिणीची इज्जत करणारा सगळ्यात मोठा योद्धा कोण असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराज आहेत. स्त्रीचा सत्कार केला पाहिजे. ज्या घरामध्ये स्त्रीचा सत्कार होतो त्या घरामध्ये लक्ष्मी वास्तव्य करते, आणि ज्या घरामध्ये स्त्रीचा अवमान केला जातो त्या घरामध्ये भूत वास्तव्य करतात. मी माझं मनचं सांगत नाही, शास्त्र सांगतं, यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः. स्त्रीची अवहेलना झाली, अपमान झाला, त्या घरामध्ये एकही दिवस लक्ष्मी वास्तव्य करणार नाही. मायबाप हो, नऊ दिवस उपवास करता, जगदंबा प्रसन्न होईल? नऊ दिवस उपवास करून जगदंबा प्रसन्न होणार नाही. तुमच्या घरामध्ये राबणारी लक्ष्मी जी आयुष्यभर तुमच्या घरामध्ये राबते त्या लक्ष्मीचा आदर सन्मान करा. लक्ष्मी तुमच्या घरी पाणी भरेल. घरातच लक्ष्मी. सुरुवात आपल्या घरापासून करा. आज प्रत्येकाला वाटतंय, आज प्रत्येकाला वाटतंय अंधार होत चाललाय, अंधार होत चाललाय, दिवा पाहिजे, दिवा पाहिजे. आणि पुन्हा एकदा, पुन्हा एकदा या महाराष्ट्राला जिजाऊचा शिवा पाहिजे.
एकच राजा इथे जन्मला, एकच राजा इथे जन्मला, शिवनेरी किल्ल्यावर किल्ल्यावर किल्ल्यावर.
माझ्या राजाचं, माझ्या देवाचं, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर. रंगीसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर. प्राणपणाने प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर, राजावर, राजावर. छत्रपती शिवाजी महाराज की. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, दगडावर, दगडावर.
आज आज प्रत्येकाला वाटतं छत्रपती शिवाजी महाराज जन्माला यावेत, पण त्या अगोदर असं कुणाला वाटत नाही जिजाऊ मासाहेब जन्माला याव्यात. त्या कुठंतरी मीराई, मुक्ताई, जनाई, जिजाऊ जन्माला आल्या पाहिजेत, तेव्हा कुठंतरी ज्ञानोबाराय, तुकोबाराय छत्रपती जन्माला येतील. अहो पुत्र गर्भवासामध्ये असतानाच कधी माझा पुत्र जन्माला येईल, कधी या शिवनेरीच्या कड्या कपारीतून लढेल आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना करील, असं स्वप्न राजमाता जिजाऊ पाहत होत्या. आणि एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस या दिवशी छत्रपती शिवराजे जन्माला आले. आपली आजची आई आपली आजची आई मुलाला सांगते सोळावं वरीस धोक्याचं, पण वयाच्या सोळाव्या वर्षी स्वराज्याची शपथ घेतली. वयाच्या सोळाव्या वर्षी हिंदवी स्वराज्य स्थापन करणारा एकच राजा होऊन गेला, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. कुठंतरी माय माऊल्या तयार झाल्या पाहिजे. आज सुनीता विल्यम्स सारखी एक महिला अंतराळवीर झाली, महिला डॉक्टर झाल्या, एमबीबीएस आहेत आपल्याच गावात. महिला डॉक्टर झाल्या, महिला वकील झाल्या, महिला इंजिनियर झाल्या, मग महिला कीर्तन क्षेत्रातच का चालत नाही? अहो महिलेच्या पायातला चाळ चालून घेतला, मग महिलेच्या गळ्यातला टाळ का चालत नाही?
सगळं चालतं, सगळं. हे बघा, लग्न करण्यासाठी पत्नी असावीशी वाटते, राखी बांधण्यासाठी बहीण असावीशी वाटते, आई असावीशी वाटते, पण मुलगी नको वाटते. प्रत्येकाला वाटतं आपल्या घरामध्ये वंशाचा दिवा जन्माला यावा, पण मुलगी मुलगी म्हणलं की नको. पण मुलगी ही पुढील पिढीची जमीन आहे आणि ती जमीनच आपण नाकारली तर पुढील पिढीचं कसं होईल? म्हणून उलट आजच्या आईनं म्हणलं पाहिजे, लेक शिकेल माझी, लेक शिकेल माझी, कमवेल गावाचं नाव, मग कशाला करू हो मी भेदभाव. मुलगा मुलगी भेदभाव करू नका, मुलगी ही जन्माला घातलीच पाहिजे. ज्या वेळेस ताई ज्या वेळेस ताई दोन दोन तीन तीन मुलं असून सुद्धा आई वडिलांचा सांभाळ मुलगी करते, त्यावेळेस मला म्हणावंसं वाटतं, वंशाला दिवा हवा खरा, वंशाला दिवा हवा खरा, पण अंधारात पंतीचाच उजेड बरा, अंधारात पंतीचाच उजेड बरा. मुलगी इतकी माया कुणालाच नाही. ती मुलगी आपल्या भारतामध्ये जन्माला आली पाहिजे, त्या मुलीनं नाव कमवलं पाहिजे आणि मुलगी कीर्तन क्षेत्रात आली पाहिजे. आजचं नाही सांगत मी, त्यावेळी सुद्धा कीर्तन क्षेत्रात महिला होत्या. नामदेवांचं कीर्तन चालू असायचं आणि नामदेवांच्या कीर्तन
नामदेव कीर्तन करी पुढे देव, नामदेव कीर्तन करी पुढे देव, नाचे पांडुरंग, नामदेव कीर्तन करी पुढे देव.
नामदेव कीर्तन करी पुढे देव, नामदेव कीर्तन करी पुढे देव, नाचे पांडुरंग, नामदेव कीर्तन करी पुढे देव.
जनी म्हणे ज्ञानदेव बोला अभंग,
जनी म्हणे ज्ञानदेव बोला अभंग,
बोला अभंग.
जनी म्हणे ज्ञानदेव बोला अभंग.
नामदेव कीर्तन करी पुढे देव, नामदेव कीर्तन करी पुढे देव, नाचे पांडुरंग, नामदेव कीर्तन करी पुढे देव.
नामदेव कीर्तन करी पुढे देव, नामदेव कीर्तन करी पुढे देव, नाचे पांडुरंग.
नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग, जनी म्हणे ज्ञानदेवा बोला अभंग. नामदेवांच्या कीर्तनामध्ये जनाबाईनं टाळ घ्यावा. हे बघा, खाली बसलेल्या व्यक्तीला चाल म्हणा म्हणण्याचा अधिकार.
नसतो. एक तर इकडल्या महिला इकडच्या फडकऱ्यांना सांगू शकतात किंवा इकडच्या फडकरी इकडच्यांना सांगू शकतात. काय तुम्ही चाल म्हणा आजची म्हणताना, तुम्ही आज शेवटची चाल म्हणायची म्हणताना टाळ्या वाजवा यांच्यासाठी एकदा.
टाळ्या जरा जोरात वाजवा ना. हा,
माझ्या स्त्री शक्तीला जागं केलं पाहिजे. ती जगदंबा स्त्री शक्तीच्या स्वरूपामध्ये अवतरली. तुम्हाला माहिती आहे जगदंबा स्त्री शक्तीच्या स्वरूपात का आली? कारण त्यागाचं प्रतीक, सहन शक्तीचं प्रतीक ही देवी आहे. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थितः. ती शक्तीचं रूप आहे. सर्व भूतामध्ये ती देवी आहे. भूतामध्ये म्हणजे सगळ्यांमध्ये ती देवी आहे आणि ती देवी सगळ्यांमध्ये शक्ती रूपाने वास्तव्य करते. मग स्त्रीच्या रूपामध्ये ती का आली? कारण स्त्रीमध्ये सहन शक्ती खूप आहे. आहे की नाही ताई? तुमच्यामध्ये सहन शक्ती आहे की नाही दादा? आज तुमच्या अंगातले कपडे पांढरे शिपीत कुणामुळे आहेत? मी असाच प्रश्न काल परवा एका कीर्तनात विचारला. म्हणलं दादा तुमच्या अंगावरचे कपडे पांढरे शिपीत कशाने आहेत? ते दादा बोलले साबणामुळं. कशामुळं? मी म्हणलं ह्या दादांची पत्नी आहे का इथं बसलेली? आणि त्या ताई तिथंच बसलेल्या होत्या लकीली. त्या ताईला म्हणलं ताई उद्यापासून या दादांना तुम्ही काय द्यायचं कपडे धुवायच्या टायमाला? साबण द्यायची. त्यांना म्हणायचं साबणामुळं काय निघा त्यात दूध बस. अहो आज ती स्त्री आहे म्हणून तुमच्या अंगावरती कपडे कसे आहेत बघा. एक टाइम हॉटेलात जेवा दादा, एक टाइम किती बिल होतं? किती बिल होतं? किती दिले तुम्ही ताईला? आतापर्यंत किती वेळा जेवले दिले? हो ती आहे ना धुणे धुती, भांडे घासती, सगळी कामं तुमच्या घरातली कोण करते? ती तुमच्या घरची लक्ष्मी आहे. लक्ष्मी ज्या वेळी तुमच्या मुलांचा अभ्यास घेते ना त्यावेळेस ती सरस्वती आहे. ज्यावेळी तुमच्या घरचा हिशोब सांभाळते त्यावेळेस ती गृहमंत्री आहे, लक्ष्मी आहे. आणि ज्या वेळेस तुमच्या घरामध्ये एखादं संकट येते त्यावेळेस ती कोण आहे? दुर्गा आहे, कात्यायनी आहे, चंडिका. तिला कमी समजू नका, कमी. एक सुशिक्षित सर्व्हिसवाले माणूस, पण ते त्याच्या पत्नीला रोज म्हणायचं तू घरीच असती. ताईनो पक्का ताई तुम्ही माझ्या सगळ्या बहिणीसारखे आहेत. रोज पती काय म्हणायचं तू घरीच असती, तू काय काम करते का? काय काम करते का तू?
दे ना ह्याला. आणि एकदा
काहीच नाही, तू घरीच असते, रोज त्या बिचारीला टोमणं एकच, तुला काही काम नाही, तू जगात जाऊन बघ, जगात किती स्पर्धा आहे ना, तुला बाहेर गेल्यावर कळत, तू जाऊन बघ बाहेर, मग तुला कळन. जा, तुला उद्याचा दिवस देतो, तू बाहेर जाऊन बघ जगात किती स्पर्धा आहे, पैसे कमवायचं किती अवघड आहे, बाहेर जाऊन बघा जरा. कोण म्हणायचं? पती. रोजच टोमणं त्याचं. ती काय कमी नव्हती, आपल्यासारखी सुशिक्षित शिकलेली पुढं. ती म्हणली उद्याच जाते. गेली आणि तिने एक यादी बनवून आणली. यादी. दुसऱ्या दिवशी मुलांचा स्वयंपाक, टिफिन, शाळेत नेऊन घालणं, मिस्टरचा डबा, धुणं भांडी सगळं आटोपलं, सगळं. पती म्हणाले काल गेली होती ना तो, कळलं असेल तुला पैसे कमवायचं किती अवघड आहे. ती म्हणली हो सगळं कळालं, हे बघा ही यादी. यादी वाचायला सुरुवात केली आणि त्याचा घामघामच झाला. सुशिक्षित होती, तिने कोणत्या कामाची किती पेमेंट होती ते सगळं लिहून आणलं होतं. ती म्हणली बाहेर जे स्वयंपाक करते ना त्याला कुक म्हणतात, कुक. ती पंधरा हजार रुपये महिना घेते. किती? स्वयंपाकवाली किती घेते? पंधरा हजार. आता हिशोब लावा, मी प्रश्न विचारेन. डिसिप्लिन, इथल्या वस्तू तिथं ठेवणं, तिथल्या वस्तू इथं ठेवणं, त्याला मेड म्हणतात, मेड. ती मेड पंधरा हजार महिना घेते. किती? किती झाले? वा वा वा, हुशार आहे, टाळ्या वाजवा यांच्यासाठी. कुकचा पंधरा हजार, मेडचा पंधरा हजार. ह्या मुलांचा अभ्यास घेणं, ह्यांना शाळेत नेऊन आणून सोडणं, ह्यांना संस्कार लावणं, याला बेबी सिटिंग म्हणतात. ते बेबी सिटिंग असते ना, तिला पंधरा हजार रुपये महिना आहे. किती झाले आता? क्या बात आहे, टाळ्या वाजवा ह्यांच्यासाठी. आणि पाहुणे आले गेले, त्या पाहुण्यांना चहा पाणी, स्वागत सत्कार, त्याला होस्ट म्हणतात. जे गेस्ट आले ना त्यांचा स्वागत सत्कार करतात, त्याला होस्ट म्हणतात. तिला पाच हजार महिना असतो. आता लावा टोटल, टाळ्या वाजवा यांच्यासाठी. महिन्याचे किती झाले दादा? पन्नास. आता त्यांच्यासाठी नाही प्रश्न, तुमच्यासाठी. महिन्याचे पन्नास तर सालाचे किती झाले? किती? तात्यांसाठी टाळ्या वाजवा आमच्या. गणित पक्क पाहिजे. सालाचे किती झाले? ती ताई म्हणली माझ्या लग्नाला तुमच्या सोबत पंचवीस वर्ष झाली, सहा लाखांनी पंचवीस वर्षाचे काढा. वा वा वा, टाळ्या वाजवा. कोणी दिलं उत्तर? ताईसाठी टाळ्या वाजवा. या ताईचं नाव काय? कविता ताई. कविता ताई बनकर. काय गणित पक्क आहे, सहा लाखांनी पंचवीस वर्षाचे दीड कोटी झाले. काय गणित पक्क आहे. अगं एखादा दुकानदार, अहो माझ्या आईने तर तिला दहा हजार मोजता येईनच, मग मिरच्या ठेवल्या दहा, आणि ते मिरच्या मोजू लागली आई माझी. पण जाऊ दे, ती अडाणी, पण मला शिकिलं. साधी भोळी हो, साधी, इतकी साधी भोळी आहे. मावल्यांना नवरात्रात नऊ साड्या तिला कधीच मिळाल्या नाही, कधीच. मॅचिंग मॅचिंग तर तिला माहीतच नाही. नऊ दिवस कडक उपवास केले, तिला देवी पावली की नाही मला माहिती नाही, पण सदा ह्या ताईसारखा हसरा चेहरा, कपाळावर मोठं कुकू, डोक्यावर पदर आणि असा हसरा चेहरा. कधी कुणासमोर रडली नाही, झुकली नाही. माझी साधी भोळी आहे. मिरच्या मांडून ते दहा हजार मोजू लागली. मिरच्या मांडून मला हसू आलं. दहा हजार मोजताय ना मिरच्या टुल्यात. जुने लोक किती झाले म्हणली माझे दादा, तुमच्याकडे किती झाले? तुमच्या लग्नाला किती वर्ष झाले काय माहिती? ती म्हणली पंचवीस वर्ष झाले लग्नाला, माझे तुमच्याकडे दीड कोटी झाले. त्याला तर ती घाबरलाच, दीड कोटी द्यायचे कुठून आता? ती म्हणली घाबरू नका हो, घाबरू नका, मी दीड कोटी मागणार नाही, पण तुम्ही मला रोज म्हणत होते तू काय करती, तू काय करती, तू काय करती, या प्रश्नाचं उत्तर उद्या तुम्ही द्यायचं. ऐकायला असतीलच ते, सगळ्यांचे असतील, मी असं मान्य करते. हे बघा, ती कमवू शकते, खूप कमवू शकते. तिचा पगार तुम्हाला आता सांगितला. ती म्हणते मी बाहेर पण जाऊ शकते, कमवू शकते, पण माझ्यासारखे संस्कार आपल्या मुलांना दुसरं कोणीच देऊ शकत नाही, म्हणून मी घरी आहे. ती सुद्धा बाहेर पडू शकते, नोकरी करू शकते, पण तिच्यासारखे संस्कार मुलांना दुसरं कोणीच देऊ शकत नाही, म्हणून तिच्यासारखी दयाळू, त्या देवी इतकं दयाळू कुणीच नाही. म्हणून नरहरी महाराज त्या देवीला म्हणतात, तू दयाळू ये, तू करुणावंत आहे देवी, तू संकट निवारण करणारी आहे, म्हणून देवी तू आता काय कर, तू महिषासूर मर्दिनी आहे, तू ये, धावून ये देवी माता. अभंगाच्या प्रथम चरणात.
दुर्गे दुर्ग
दुर्गे दुर्घट भारी तुझ विना संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. ती देवी स्त्रीच्या स्वरूपात आली. मग स्त्रीच्या स्वरूपात का आली? तर तिच्याकडे सहनशक्ती आहे, तिच्याकडे दया आहे, तिला भगवती म्हणतात. काय म्हणतात तिला? भगवती. आणि भगवंताला काय म्हणतात? भगवंत. भगवंत या शब्दाचा अर्थ मी तुम्हाला सांगते. ऐका यशस्वी औदार्य, ज्ञान वैराग्य ऐश्वर्य, हे साही गुणवगे वसती जेथ तो भगवंतु. ऐका, यश हे सहा गुण भगवंताकडे जसे तसे भगवतीकडे सुद्धा आहेत. यश.